नमस्कार मित्रांनो, विजय पर्वमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आणि निकाल जाहीर होत असताना या महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये प्रचंड बदल झाले. पुरोगामी महाराष्ट्र हा या महाराष्ट्राची ओळख होती, ती पुरोगामी महाराष्ट्राची ओळख कुठेतरी पुसती की काय अशी या, या निमित्तानं शंका निर्माण व्हायला सुरुवात झाली. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका पार पडल्यानंतर जी नवीन समीकरणं उदयाला आली ती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यापूर्वी कधीही दिसून आलेली नाहीत. जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण महाप्रचंड वेगानं या ठिकाणी निर्माण झालं आणि वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये वेगवेगळी समीकरणं समोर येऊन जे पारंपरिक गड होते, पारंपरिक बालेकिल्ले होते ते उद्ध्वस्त झाले. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी प्रस्थापित जे काम करत होते त्यांच्या गडांना, किल्ल्यांना, बुरुजांना प्रचंड हादरे बसले आणि त्या ठिकाणी अतिशय वेगवान पद्धतीनं सगळे आमूलाग्र बदल झाले आणि महाराष्ट्राचं राजकारण या विधानसभा निवडणुकीनंतर फार फार प्रचंड वेगानं ढवळून निघालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यापूर्वी अशा पद्धतीनं कधीही राजकारण झालेलं नव्हतं आणि अशा इतक्या खालच्या स्तराला जाऊन किंवा त्या ठिकाणी अशा पद्धतीनं कधी प्रचार आणि विखारी प्रचार झालेला आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळालेला नव्हता. आज आपण राजकारणावर चर्चा करत असताना, महाराष्ट्राच्या भवितव्याबद्दल बोलत असताना आपण वेगवेगळ्या जिल्ह्यांचा कशा पद्धतीनं त्या ठिकाणी राजकारणात बदल झाला आणि कशा पद्धतीनं समीकरणं उदयाला आली याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत असतो. आज आपण सातारा जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर सातारा जिल्ह्यामध्ये जे आठ विधानसभा मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये महायुतीने अतिशय प्रचंड यश संपादन केलं. या यशाच्या पाठीमागं कोणती कारणं आहेत आणि हे यश संपादन करत असताना नेमक्या काय घडामोडी घडल्या, पडद्यामागं काय शिजलं याची आपल्याला या निमित्तानं चर्चा करावी लागणार आहे. मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे. सातारा जिल्हा हा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांना चाललेला चालणारा जिल्हा. सातारा जिल्हा म्हणजे काँग्रेस विचारांचा जिल्हा आणि या जिल्ह्यावर एकेकाळी काँग्रेसची निर्विवादपणे सत्ता होती. परंतु मागच्या कालावधीमध्ये गेल्या पाच दहा वर्षामध्ये हळूहळू सातारा जिल्ह्यातील एक एक बुरुज ढासळत ढासळत आज काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं पूर्णपणे त्या ठिकाणी पानिपत झालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील आता कोणताच मतदारसंघ हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा हा बालेकिल्ला राहिलेला नाही असं कुठंतरी म्हणावं लागतं. मित्रांनो, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची इतकी पाळंमुळं त्या मतदारसंघात घट्ट होती की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा एकही उमेदवार एकेकाळी त्या मतदार सातारा जिल्ह्यामध्ये विजयी होत नव्हता. परंतु हळूहळू का होईना पण परंतु हळूहळू का होईना भारतीय जनता पक्षाने या मतदारसंघामध्ये या सातारा जिल्ह्यामध्ये पाय घट्ट रोवले आपल्याला असं दिसून येतंय. तर मित्रांनो, आज आपण सातारा जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ म्हणजे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने या ठिकाणी बोलूया. कारण कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ म्हणजे स्वर्गवासी विलासकाका उंडाळकर यांचा हा मतदारसंघ होता आणि या मतदारसंघावर त्यांनी जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष निर्विवाद वर्चस्व गाजवलं होतं. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये राजकारण करत असताना पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी या मतदारसंघावर पकड निर्माण केली आणि ते दोन हजार चौदा तीन दोन हजार एकोणीसला या मतदारसंघातून विजयी झाले आणि त्यांनी आपला जम बसवला. परंतु भारतीय जनता पक्षानं त्या ठिकाणी काँग्रेसचेच मूळ अतुल भोसले यांना ताकद दिली, आपल्याकडं खेचून घेतलं आणि ही ताकद देत असताना त्यांना विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं अध्यक्षपद दिलं आणि त्याला राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला आणि त्यातून त्यांची सातारा जिल्ह्यातील कराड दक्षिण दक्षिण विधानसभा मतदारसंघात एक पेरणी केली आणि हळूहळू का होईना मग ते अतुल भोसले यांनी आपला जम बसवला आणि यावेळेसच्या निवडणुकीमध्ये अतुल भोसले यांनी जवळपास चाळीस हजार मतांनी पृथ्वीराज बाबा चव्हाण यांचा त्या ठिकाणी पराभव केला आणि हा पराभव पृथ्वीराज बाबा चव्हाण यांना जिव्हारी लागणारा असल्याचं त्या ठिकाणी एकंदर चित्र आहे. कारण या मतदारसंघामध्ये यापूर्वी इतक्या मोठ्या प्रमाणावर कधीही एकतर्फी विजय कुठल्याही उमेदवाराला त्या ठिकाणी मिळालेला नव्हता, परंतु यावेळेस अतुल भोसले यांना अतिशय मोठा विजय मिळाला आणि या विजयापाठीमागं भारतीय जनता पक्षानं कटेंगे बटेंगे तो कटेंगे कटेंगे हा नारा दिला. आणि विशेष म्हणजे या कराड शहरामध्ये मुस्लिमांची संख्या काही प्रमाणात आहे आणि त्यामुळं हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करण्यात त्या ठिकाणी त्यांना यश आलं. ही जरी एक बाजू असली तरी कृष्णा चॅरिटेबल ट्रस्ट ट्रस्ट असेल, कृष्णा हॉस्पिटल असेल, या माध्यमातून अतुल भोसले यांनी त्या ठिकाणी काही कामं केली आणि त्याचाही त्यांना त्या ठिकाणी फायदा झाल्याचं बोललं जात आहे. आणि विशेष म्हणजे अतुल भोसले हे काँग्रेस विचारसरणीचे होते. त्यांचे सासरे स्वर्गवासी विलासराव देशमुख यांचे बंधू दिलीपराव देशमुख यांचे ते जावई आहेत आणि असं जरी असलं तरी ते आता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी काम करतायत आणि त्यांनी यावेळेस मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी विजय संपादन केलेला आहे. पुढचा मतदारसंघ आपण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ यावर बोलत असताना हा सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला. या मतदारसंघातून बाळासाहेब पाटील हे जवळपास पाच ते सहा वेळा निवडून गेलेले आहेत आणि यावेळेस मात्र त्या ठिकाणी मनोज घोरपडे यांनी त्यांच्यावर मात दिली आणि नुसती मात दिली नाही तर तेही जवळपास चाळीस हजार फरक मतांच्या फरकाने त्या ठिकाणी मनोज घोरपडे यांनी बाळासाहेब पाटील यांचा पराभव केला. बाळासाहेब पाटील यांच्या शिक्षण संस्था असतील, साखर कारखाने असतील, यामध्ये काम अतिशय उत्कृष्ट आहे. सातारा जिल्ह्यामध्ये उच्चांकी दर देण्याची परंपरा सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी जपलेली आहे. परंतु राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षाचा शिरकाव झाल्यानंतर भारतीय जनता पक्षानं त्या ठिकाणी धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रचंड वापर केल्याचा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. मग कराड द उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये मनोज घोरपडे यांना ताकद देत असताना भारतीय जनता पक्षानं पुसेसावळीतील जी दंगल झालेली होती त्या दंगलीचा अचूक फायदा घेतला आणि एकास एक लढत सुद्धा त्या ठिकाणी घडवून आणली. विशेषतः खटावमधील कोणताही उमेदवार उभा राहणार नाही याची काळजी घेतली आणि एकास एक लढत घड झाल्यामुळं बाळासाहेब पाटील यांचा पराभव करणं त्यांना शक्य झालं असं बोललं जातंय. आणि मनोज घोरपडे यांनी तळागाळातून काम सुरू केल्यामुळं आणि जनतेशी त्यांचा संपर्क असल्यामुळं सुद्धा त्यांना त्या ठिकाणी यश मिळाल्याचं बोललं जाते. पुढचा मतदार मतदारसंघ पाटण विधानसभा मतदारसंघ, याही ठिकाणी शंभूराज देसाई यांची अतिशय मजबूत पकड या मतदारसंघावर आहे आणि ही मजबूत पकड भेदण्यासाठी त्या ठिकाणी एकास एक लढत होणं अत्यंत गरजेचं होतं. परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी हट्टानं ही जागा मागून घेतली आणि व्हायचा तोच परिणाम झाला, एकास एक लढत झाली नाही आणि शंभूराज देसाई यांना मोठ्या मताधिक्यानं विजय संपादन करता आला. सत्यजित पाटणकर आणि विक्रमसिंह पाटणकर हे शंभूराज देसाई यांचे पारंपरिक विरोधक आणि या दोघांचा सामना काटेची टक्कर सातत्यानं होत आलेली आहे. काही कालावधीमध्ये विक्रमसिंह पाटणकर यांनी विजय संपादन केलेला होता, त्या मतदारसंघामध्ये आपलं प्रभुत्व निर्माण केलेलं होतं. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये शंभूराज देसाई यांनी चांगल्या पद्धतीनं जम बसवला आणि आता शंभूराज देसाई यांचा जवळपास हा बालेकिल्ला आता भेदणं अशक्य आहे आणि याची जाणीव उद्धव ठाकरे यांना होणं अपेक्षित होतं. परंतु त्यांनी तो मतदारसंघ हट्टानं मागून घेतला आणि त्यांचे उमेदवार त्या ठिकाणी तिसऱ्या नंबरला फेकले गेले आणि हर्षद कदम यांना त्या ठिकाणी फार काही प्रभाव दाखवता आला नाही. तर पुढचा मतदारसंघ सातारा जावली विधानसभा मतदारसंघ. सातारा जावली विधानसभा मतदारसंघ खासदार उदयनराजे यांचे चुलत बंधू शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा आता बालेकिल्ला झालाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांना दीपक पवार यांनी काही कालावधीसाठी टक्कर दिली होती. पुरुषोत्तम जाधव यांनी सुद्धा त्या मतदारसंघामध्ये बरेच दिवस काम केलं होतं. परंतु आता शिवेंद्र बाबा यांनी या मतदारसंघामध्ये अतिशय मजबूत पकड निर्माण केली आहे आणि याही मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे यांनी विनाकारण हट्टाने ही जागा मागून घेतली. त्यांचं सातारा जिल्ह्यामध्ये विशेषतः या मतदारसंघामध्ये फार मोठा प्रभाव नाही, शिवसेनेचं त्या ठिकाणी मोठं काम नाही आणि असं असताना सुद्धा उद्धव ठाकरे यांनी ह्या मतदारसंघ हट्टानं मागून घेतला आणि त्या ठिकाणी जे तिकीट अमित कदम यांना दिलं त्यांना विशेष काही प्रभाव पाडता आला नाही आणि त्यांना फक्त चौतीस हजार मतं मिळाली आणि शिवेंद्र बाबा यांना एक लाख बेचाळीस हजार मतं मिळाली. आणि यातूनच आपल्याला दिसून येतंय की याही मतदारसंघामध्ये शिवेंद्र बाबा आणि भारतीय जनता पक्षानं आता पूर्णपणे पकड घेतलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आणि पुढचा मतदारसंघ वाई विधानसभा मतदारसंघ, राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते मकरंद आबा पाटील यांचा हा मतदारसंघ. एकेकाळी मदन मदनराव पिसाळ यांनी या मतदारसंघामध्ये तीन वेळा विजय संपादन केलेला होता. त्याचप्रमाणे या मतदारसंघात त्यांनी चांगला जम बसवला होता आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराने त्यांनी कारभार केला होता. नंतरच्या कालावधीमध्ये मकरंद आबा पाटील मदनराव पिसाळ यांच्या निधनानंतर मकरंद आबा पाटील यांना त्या ठिकाणी संधी मिळाली आणि त्या संधीचं त्यांनी सोनं करत या मतदारसंघावर आपली मजबूत पकड निर्माण केली आणि त्यांच्या पत्त्यावर मदनदादा भोसले यांचा नाकर्तेपणा त्या ठिकाणी पडला असं बोललं जातंय. कारण मदनदादा भोसले यांनी भोईंच्या किसनवीर सहकारी साखर कारखान्याचा कारभार अतिशय गलिच्छ पद्धतीनं केला आणि शेतकऱ्यांची देणी थकवली, का कारखान्यावर महाप्रचंड कर्ज करून ठेवलं आणि हे कर्ज आणि ही देणं यामुळं त्या मतदारसंघात मकरंद आबा पाटील यांना एक पेस निर्माण झाला आणि हा कारखाना मकरंद आबा पाटील यांच्या ताब्यात आल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांची पाठीमागची देणी दिली आणि त्याचाच फटका कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पक्षाच्या उमेदवार अरुणादेवी पिसाळ यांना त्या ठिकाणी बसल्याचं आपल्याला त्या दिसून येतं. आणि यामुळं आणि दुसरी गोष्ट, मकरंद आबा पाटील यांचे बंधू नितीन काका पाटील हे सध्या राज्यसभेचे खासदार आहेत आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ते चेअरमन सुद्धा आहेत. त्यामुळे त्यांना मकरंद आबा पाटील यांना आपली पाळंमुळं आणखी घट्ट करण्यास मदत झाली आणि यामुळे मकरंद आबा पाटील यांचा सुद्धा विजय अतिशय चांगल्या फरकानं झालेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. पुढचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या दोन निवडणुकामध्ये महेश शिंदे यांनी शशिकांत शिंदे यांच्यावर विजय मिळवलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. महेश शिंदे हे एकतर उद्योगपती आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे ते मूळ असले तरी मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेल्यामुळं त्यांनी गेल्या वेळेस सुद्धा निवडणूक शिवसेनेकडून लढवली आणि त्यांना शालिनीताई पाटील यांचा पाठिंबा होता आणि त्यामुळं त्यांचा पहिल्यांदा विजय होणं <coughs> सुखकर झालं. परंतु गेल्या पाच वर्षामध्ये ते सत्ताधारी पक्षात असल्यामुळं आणि त्यांना त्यामुळं प्रचंड निधी येत असल्यामुळं मतदारसंघामध्ये त्यांनी काही कामं केली आणि ही कामं करत असताना जनतेशी संपर्क तुटू दिला नाही, जनतेशी त्यांचा कनेक्ट राहिला आणि विकास निधीची विकास करत असताना त्या ठिकाणी मतदारसंघात विकास निधी खेचून आणत असताना कार्यकर्त्यांना जपणं शक्य होतं. एकदा सत्तेवर सत्ताधारी पक्षात काम करत असताना एखाद्या आमदाराला विकास निधी चं माप झुकतं मिळतं आणि त्यामुळं त्याचा फायदा महेश शिंदे यांना झाला. त्यांनी मतदारसंघामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना जपलं, कामं दिली आणि त्यातून कार्यकर्त्यांची फळे निर्माण झाली. आणि दुसरी गोष्ट, जे त्यांच्या विरोधातील उमेदवार आहेत शशिकांत शिंदे, हे मात्र महेश शिंदे यांना मात देण्यास यावेळेस सुद्धा कमी पडले, कारण मतदारसंघामध्ये त्यांचा तितका आता प्रभाव राहिलेला नाही असं एकंदर बोललं जाते आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर सुद्धा त्यांचा प्रभाव कमी झालेला आहे. आणि अशा परिस्थितीत महायुतीची लाट असल्यामुळं आणि शशिकांत शिंदे सारखा एक तगडा नेता सुद्धा महेश शिंदे यांनी दोन वेळा पराभूत केलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. पुढचा मतदारसंघ फलटण विधानसभा मतदारसंघ. फलटण विधानसभा मतदारसंघ हा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा बालेकिल्ला आणि हा बालेकिल्ला त्यांना यावेळेस टिकवता आला नाही. त्याचं कारण त्यांनी गेल्या तीन निवडणुकामध्ये ज्यांना संधी दिली ते दीपक चव्हाण. दीपक चव्हाण या यांना त्या मतदारसंघामध्ये विशेष स्वातंत्र्य नसल्याचं बोललं जातंय आणि त्यामुळं त्या ठिकाणी त्यांच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर हा कार्यरत होता आणि रामराजे निंबाळकर यांनी थेटपणे अजित पवार गटातून शरद पवार गटात प्रवेश न केल्यामुळं आणि उघड उघड एकच बाजू न घेतल्यामुळं <coughs> त्याचा फटका सुद्धा दीपक चव्हाण यांना बसल्याचा दिसून येतो. आणि दुसरी गोष्ट, या मतदारसंघाचे माढा मतदारसंघाचे लोकसभेचे माजी खासदार रणजित निंबाळकर असतील, डी के पवार असतील, खर्डेकर असतील किंवा स्थानिक सगळी मंडळी ही रामराजेंच्या विरोधात एकत्र आली आणि त्यांनी सचिन कांबळे पाटील यांना उमेदवारी देऊन, ते भारतीय जनता पक्षाचे असले तरी अजित पवार गटातून उमेदवारी दिली आणि या सर्व गोष्टींचा परिणाम म्हणून रामराजेंचा हा बालेकिल्ला भारतीय जनता पक्षानं अजित पवारांच्या मदतीनं त्या ठिकाणी उद्ध्वस्त केल्याचा बोललं जातंय. आणि भविष्यामध्ये रामराजेंच्या राजकारणाला कुठंतरी आता ब्रेक लागतो काय अशी शंका निर्माण झालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. आणि पुढचा मतदारसंघ मान खटाव मतदारसंघ, मान खटाव विधानसभा मतदारसंघ म्हणजे आता सध्या तरी जयकुमार गोरे यांचा बालेकिल्ला असल्याचं आता सिद्ध झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून जवळपास आता ह्या तीन निवडणुका त्यांनी काटावर जिंकल्या होत्या, परंतु ही निवडणूक मात्र अतिशय प्रचंड मताधिक्यानं जिंकलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. त्याचं कारण म्हणजे विरोधक जे आहेत ते सगळे वरवर एकत्र येतात, परंतु आतून एकमेकांची जिरवण्याची त्यांची खुमखुमी पूर्वीसारखीच आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. पवार साहेबांकडे जात असताना म्हणतात आमच्यापैकी कुणालाही उमेदवारी द्या, आम्ही सगळे मिळून एक दिलानं काम करू, परंतु ज्याला उमेदवारी पवार साहेब देतील त्याच्या विरोधामध्ये ही मंडळी आतून काम करतात की काय अशी शंका मतदारसंघामध्ये घेतली जाते. बऱ्याच नेते मंडळीवर कमिशन बहादर हा सुद्धा टॅग लागलेला आपल्याला जनतेतून बोललं जातं. काही मंडळी फक्त आणि फक्त जयकुमार गोरे यांना आतून पैसे घेऊन मदत करतात अशीही चर्चा त्या मतदारसंघामध्ये होत असते. या गेल्या निवडणुकीमध्ये प्रभाकर देशमुख साहेबांनी अतिशय जोरात फाईट दिलेली होती आणि ही फाईट यावेळेस आणखी तगडी होईल आणि कुठंतरी जयकुमार गोरे यांचा या ठिकाणी पराभव होईल अशी मतदारसंघामध्ये चर्चा होत असताना ही सगळी मंडळी ज्यांची जिल्हा परिषद गटामध्ये सुद्धा फार मोठी ताकद नाही, परंतु ही मंडळी पवार साहेबांकडे गेली आणि त्यांनी हट्टानं प्रभाकर घारगे यांची उमेदवारी मागून घेतली आणि काम मात्र तितकं प्रामाणिकपणे केलं नाही. आणि त्यांना देशमुख साहेबांबद्दल वावड असायचं कारण काय, परंतु हे सगळं चित्र त्या मतदारसंघात पाहिल्यानंतर असं दिसून येतं की मान खटावचे किंग मेकर आणि किंग सध्या तरी जयकुमार गोरेच आहेत आणि त्यांनी वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून, वेगवेगळ्या आयडिया चालवून वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण केलं. कधी शेखर गोरेंना तिकडं पाठवून, कधी वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्यातीलच काही लोकांना त्यांच्याबरोबर पाठवून आणि त्यांच्यातील काही लोकांना अंतर्गत फोडून बरोबर त्यांनी गेल्या चार निवडणुकामध्ये यश संपादन केलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. तर सातारा जिल्हा आता हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा एकेकाळचा बालेकिल्ला भारतीय जनता पक्ष आणि महायुतीनं उद्ध्वस्त केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण भारतीय जनता पक्षानं सातारा जिल्ह्यात चार विधानसभा मतदारसंघात निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले आणि कोरेगाव मान कोरेगावचे सुद्धा आमदार हे भारतीय जनता पक्षाचेच मूळ आहेत आणि फलटणचे सुद्धा जे स सचिन कांबळे पाटील निवडून आलेले आहेत ते सुद्धा मूळ भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणजे आता जर विचार केला तर आठ पैकी सहा हे भारतीय जनता पक्षाचेच आमदार आहेत. नावालाच ते महेश शिंदे हे शिवसेनेमध्ये आहेत आणि नावालाच सचिन कांबळे पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. तर फक्त मकरंद आबा आणि शंभूराज देसाई हेच एकमेव भारतीय जनता पक्षाचे आमदार नाहीत, कारण शंभूराज देसाई हे शिवसेनेचे मूळ पूर्वीपासूनच आमदार आहेत आणि मकरंद आबा हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. अशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं आता सातारा जिल्ह्यावर एक हाती वर्चस्व प्रस्थापित केलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतंय की सातारा जिल्हा आता यापुढं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला कमबॅक करणं अशक्य होणार आहे आणि भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा तिथं पराभव करणं जवळपास अशक्य आहे असं एकंदर चित्र आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.